तर बघा काय माहिती आहे, शिक्षण सेवकांचे मानधन वाढवा, धोरणात्मक निर्णय घेण्याची अभ्यास समितीकडून मागणी. राज्यातील शिक्षण सेवकांचा तीन वर्षाचा कालावधी रद्द करावा, त्यासाठी धोरणात्मक निर्णय घेण्यास अभ्यास गठीत अभ्यास समिती गठीत करावी. या समितीचा अहवाल येईपर्यंत शिक्षण सेवकांचे मानधन वाढवून किमान का कालावधी कमी करावा, अशी मागणी शिक्षण सेवक समन्वय समितीने करण्यात आली. राज्यातील शिक्षण सेवकांच्या राज्य सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि अन्यायकारक शिक्षण सेवक पद रद्द करावे या मागणीसाठी शिक्षण सेवकांची लवकरच राज्यस्तरीय राज्यस्तरीय शिक्षण परिषद घेणार असल्याची माहिती समन्वय समितीचे जावेद तांबोळी, प्रणव शेटे, रो रोहित दाभोळे, राधिका जगदळे यांनी पत्रकार बैठकीत दिली. ते म्हणाले की सरकारने सर्वात मोठी शिक्षक भरती करून एकवीस हजारहून अधिक शिक्षकांची पदे भरून शाळेत शाळेला आणि विद्यार्थ्यांना शिक्षक दिले आहेत. अनेक वर्ष नोकरीच्या प्रतीक्षेत असलेल्या अभियोग्यता धारकांना नोकरी मिळाल्याचा आनंद आहे. मात्र शिक्षण सेवकांना तुटपुंज्या मानधनावर काम करावं लागत आहे. काही शिक्षण सेवकांना अन्य जिल्ह्यात जाऊन अल्पशा मानधनावर काम करताना विविध अडचणींना सामना करावा लागत आहे. तेव्हा समान काम समान वेतन तत्वानुसार हे पद रद्द करावं. डी एड बी एड सह शिक्षक पात्रतेच्या विविध परीक्षा उत्तीर्ण होऊन स्वतःची गुणवत्ता सिद्ध करूनही पुन्हा तीन वर्ष प्रोफेशनल कालावधी लाव लावणं अशोभनीय असं ते म्हणाले. सन दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या शिक्षक भरतीत शिक्षकांचे वय सरासरी पस्तीस वर्ष आहे. त्यामुळे त्यांना कमाल तेवीस वर्ष अल्पसेवा काळ मिळतो. त्यातही तीन वर्ष शिक्षणसेवक म्हणून काम करणं हे अन्यायकारक आहे असं संतोष मगर म्हणाले. शिक्षक आमदार जगन्नाथ अभ्यंकर यांनी नुकत्याच झालेल्या हिवाळी अधिवेशनात शिक्षण सेवक हे पद रद्द का व्हावे याबाबत लक्षवेधी मांडली. अन्य राज्यात शिक्षकांना थेट नियुक्त्या दिल्या जातात. केवळ महाराष्ट्र आणि गुजरात या दोनच राज्यात शिक्षण सेवक कालावधी आहे. यावेळी जुने पेन्शन संघटनेचे जिल्हाध्यक्ष अमोल शिंदे, शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष अमोल माने उपस्थित होते. त्यांनी शिक्षण सेवकाच्या मागण्या योग्य असून त्यांना समान वेतन, समान काम, समान पेन्शन द्यावे, शिक्षण सेवक पद रद्द रद्द होईपर्यंत सत्तेचाळीस हजार रुपये सम रुपये मानधन द्यावे, यांच्या पाठीशी शिक्षक संघटना ताकदीने उभे राहतील अशी ग्वाही दिली. त्यावेळी शिक्षण सेवक उपस्थित होते. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.